नमस्कार मित्रांनो, pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, बहुतांश सुरक्षा रक्षक हे प्रश्न विचारत आहेत आणि बरेचसे सुरक्षा रक्षक, महिला सुरक्षा रक्षक प्रश्न विचारत आहेत. तत्पूर्वी मागील व्हिडिओमध्ये आपण एक आपल्या सुरक्षा रक्षकांच्या मुलांच्यासाठी, जे आपले लहान लहान मुलं आहेत त्यांना आपली जी काही संस्कृती आहे त्याच्यापासून आणि कलागुणांना वाव मिळण्याकरता आपण एक छोटासा प्रोग्राम आयोजित करायचा का हा विचारणा केली होती. परंतु कोणीच त्याच्या प्रश्नाचे उत्तरं किंवा ते आपण करूया या सगळ्या काही गोष्टी, कारण सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेमार्फत हा प्रोग्राम आपण आयोजित करणार होतो आपल्या लहान मुलांच्यासाठी. जसं की बाप्पाची क्लेपासून मूर्ती बनवणे, त्याच्याविषयी माहिती सांगणे, म्हणजे कलागुणांनाही वाव मिळाला असता आणि त्यांना त्याची संस्कृतीसुद्धा माहिती आली असती. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा बनवायच्या, कसा त्याचा उपयोग करून घ्यायचा, या सगळ्या काही गोष्टीसाठी आपण आव्हान केलं होतं. तसेच आपण आपले दत्तात्रय पाटील साहेब आहेत त्यांचा नंबरसुद्धा दिला होता, परंतु कोणीच त्याची विचारणा केली नाही. त्याबद्दल आपले प्रथमतः धन्यवाद सर्वांचे. चला तर जाऊ आपल्या व्हिडिओकडे. आणि चॅनलवर जर प्रथमच चॅनल पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लागलेच बेल आयकॉन बटन दाबा. चला तर जाऊ आपल्या विषयाकडे. आपला विषय आहे, बरेचसे सुरक्षा रक्षक प्रश्न विचारतात की आम्हाला फाईन लागली किंवा आम्हाला पनिशमेंट मिळाली आणि आम्हाला सुरक्षा रक्षक मंडळाने खाकी गणवेश परिधान केल्यानंतर त्याच्यामध्ये मंडळाच्या नियमानुसार काय तर त्रुटी आढळल्या, त्या त्रुटी आढळल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये आम्हाला जे काही दंडात्मक कारवाई आमच्यावरती केली, ते दंडात्मक कारवाई आमच्यावरती झाली नाही पाहिजे, आम्ही तसं त्या पद्धतीने काही केलेलं नाही आहे. अशा सगळ्या काही गोष्टी मित्रांनो बऱ्याचशाच सुरक्षा रक्षक जे नवी मुंबईमध्ये आहेत त्यांचे आणि महिला सुरक्षा रक्षकांचे सुद्धा विचारणा करावं लागले. एकतर आपले सुरक्षा अधिकारी म्हणाले की साहेब तुम्ही तर ते व्हिडिओमध्ये आम्ही पाहिलं होतं की समोर लोगो नाही आणि ते नाही आहे म्हणून आम्हीही नाही लावला, तुम्ही व्हिडिओ वगैरे लोकांचे घेतले. मी ज्या ज्यावेळेस सुरक्षा रक्षकांना भेटत होतो त्या त्यावेळेस त्यांना नेहमी सांगायचो की मंडळाच्या नियमावली ज्या पद्धतीनं आहे तर मंडळाच्या नियमावली त्या पद्धतीनं जर आपण नाही वापर केला तर मंडळ नक्कीच त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करणारच. त्यामुळे आता लावलं नसेल तर लावून घ्या, ही सुद्धा आम्ही प्रत्येक वेळी प्रत्येकाला सांगितलं होतं. काही आस्थापनामध्ये, आता यापूर्वीची गोष्ट एक सांगतो तुम्हाला, त्यापूर्वी असं होतं की काही आस्थापनामध्ये, आमच्यासुद्धा आस्थापनामध्ये जो निळा आपला गणवेश होता त्या गणवेशावरती सुद्धा समोर आपला सुरक्षा रक्षकाचा लोगो होता, तो आमच्या आस्थापनामध्ये सांगितले की ते लावायचा नाही. पुरेपूर जिम्मेदारी आमच्या आस्थापनेने घेतली. कोणी इन्स्पेक्टर वगैरे काही जरी आलं तरी आम्ही त्या आस्थापनेकडे, आमच्याकडे सी ओ सोकडे आम्ही पाठवायचो, त्यांना जाऊन विचारा, कारण कोणीच लावलेलं नाही आहे, तर आमच्या आस्थापनाच म्हणते. आणि मग त्या आस्थापनेनं तसं पत्रव्यवहार करून मंडळाची परमिशन वगैरे घेतली होती. आपण सुद्धा काय सुरक्षा रक्षक आता समोर का लावायचा याचं एक थोडंसं तुम्हाला मी काहीतरी मंडळाकडे तक्रारी आल्या असतील की नाही? मंडळाकडे तशा तक्रारी येऊ लागल्यात, शासनाकडे तशा तक्रारी येऊ लागल्यात. काही मंत्री, आता एका ठिकाणी तर आम्ही गेलो होतो, ते किस्सा सांगत होता की साहेब आम्हाला एखादे मंत्री, मंत्री म्हणजे खूप जुने मंत्री आहेत ते, आणि मला म्हणा अरे चल चल बस ना गाडीमध्ये. त्यांना वाटलं की त्यांचा आम्ही बॉडीगार्डच आहे की काय, आपला सुरक्षा पर्यवेक्षक हा तसा त्या पद्धतीनं त्यांना तिथे समोर दिसला आणि त्यांना वाटलं की ते त्यांचा बॉडीगार्डच आहे की काय, आणि ते म्हणायला लागले अरे चल चल माझ्यासोबत गाडीमध्ये बस चल. म्हणजे अशा सगळ्या काही गोष्टी थोड्याशा आल्या निदर्शनास. काही ठिकाणी एखाद्या चहा टपरीवरती उभा असताना सुद्धा कोणाचा मोबाईल चोरीला गेला किंवा कोणाचे पर्स चोरीला गेली तर ती महिला जी होती ती रडत रडत आली आणि खाकी गणवेश पाहिल्यानंतर त्यांना तुम्हाला माहिती आहे काय वाटलं असेल, आणि ते तिथं गाऱ्हाणं गाऊ लागले आणि आम्हाला मदत करा अशी म्हणू लागली. आपण काही दुर्लक्षित करत नाही आहे त्यांना, पोलीस स्टेशनला किंवा तिथं जाऊन तक्रार करा किंवा त्या ठिकाणी हे करा, सगळ्या काही गोष्टी सांगतो. पुढं लोबो नसल्या कारणाने अशा काही सगळ्या काही गोष्टी दिसून यायला लागल्या. साईडचा लोबो जो आहे तो दिसून येतो न येतो, परंतु फ्रंट साईडला पाहिल्यानंतर समज हा तसाच आहे. कारण शासकीय आस्थापना किंवा या ठिकाणी जर सुरक्षा यंत्रणेमध्ये तसं पाहिलं तर अशा पद्धतीनं दिसण्यास थोडासा समज वगैरे होतोय, मग नंतर सांगितल्यानंतर समजतं त्यांना. परंतु फ्रंट साईडला लोबो लावणे, कॅप, शूज ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं. आता काही सुरक्षा रक्षक म्हणाले की साहेब आम्हाला ते शूज मिळालंच नाही आहे, आम्हाला khaki शूज आम्ही कसं हे करणार. तर आपल्याला ज्यावेळेस khaki uniform परिधान करायचा आहे ना मित्रांनो, मिळालं न मिळालं ह्या नंतरचा भाग आहे, परंतु जे आपण khaki uniform परिधान करायचं असेल तर ज्या मंडळाने नियमावली दिलेली आहेत, निळी टोपी असणं जरुरीचं आहे, फ्रंट साईडला लोबो असणं जरुरीचं आहे, त्या पद्धतीनं परिधान आपण हा केलाच पाहिजे. सुरक्षा रक्षक मंडळाने तशी नोटीस काढली होती आणि त्या नोटीसमध्ये या सर्व काही गोष्टी त्याच्यामध्ये त्यांनी लिहिल्या होत्या आणि त्या लिहिल्या लिखित गोष्टी काही लोकांना समजल्या न समजल्या. मग आम्ही नंतर सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष, सुरक्षा रक्षक मंडळाचे जे सचिव आहेत, सेक्रेटरी आहेत आपले, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की साहेब आपण एक फो फोटोग्राफी करूया आणि व्हिडिओ पण बनवूया की हा सुरक्षा रक्षक असा, हा महिला सुरक्षा रक्षक असा. कारण महिला सुरक्षा रक्षक ड्रेस घालायचा की साडी घालायचा हा सुद्धा आहे. काही आस्थापनामध्ये साडीच परिधान करायची, ड्रेस घालायचं नाही महिलांनी, अशी सक्ती आहे. ते आस्थापना तसं पत्रव्यवहार मंडळाचे करते, परंतु संपूर्ण ठिकाणी आहे का? नाही आहे. तर युनिफॉर्म ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी युनिफॉर्मच मग महिलांना तसा त्या पद्धतीने महिला कशा असतील, सुरक्षा पर्यवेक्षक कसा असेल, सुरक्षा पर्यवेक्षकची कॅप कसे असेल, त्याचा बेल्ट, शूज, त्याचा साईडचा लोगो, स्टार वगैरे कसे असतील, सुरक्षा अधिकारी कसा असेल, हे सगळं काय त्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये त्या फोटोमध्ये यावं.
आणि सगळी चारी बाजूनं त्यांचं जे फोटो आणि व्हिडिओ आहेत ते आपल्या वेबसाईटवरती आणि आपण सगळीकडे प्रसारित करूया. या पद्धतीनं असेल आणि या पद्धतीनं जर तुम्ही आढळलं नाहीत तर सुरक्षा रक्षक मंडळाच्या नियमाचं उल्लंघन केल्यामुळे तुमच्यावरती कारवाई करण्यात येईल असं सुद्धा स्पष्टीकरण त्याच्यामध्ये द्या. आणि ज्या काही गोष्टी आपल्या आहेत सुरक्षा रक्षकांच्या, सुरक्षा पर्यवेक्षकांच्या, सुरक्षा अधिकाऱ्याच्या, वेळोवेळी मंडळ तुम्हाला नोटीस पाठवतं, वेळोवेळी मंडळाकडून नोटीस तशा येतात, त्याची नोटीस हे सर्वांना माहिती झाली पाहिजे. आपणही चॅनलच्या माध्यमातून आपण तशी जाहिरात आपण सर्वांना सांगतो की बाबा हे अशा अशा पद्धतीनं आहे, त्याचं उल्लंघन कुणी करू नका, नियमाचं उल्लंघन जे आहे ते कुणी करू नका. आत्ता सुरक्षा रक्षकांचा प्रश्न आहे की साहेब खाकी गणवेशाचं कपडा वाटप चालू करण्यात येत आहे, पण त्याचं काय? हां, आता त्याच्या पुढची जी गोष्ट आहे ते मित्रांनो तुम्हाला किती पैसे त्याची रक्कम जे आहे ते शिलाईचे मिळणार आहे, किती काय आहे, त्या सगळ्या काय गोष्टी या आपल्याला येत्या काळामध्ये सुरक्षा रक्षक मंडळ सांगेलच सगळ्या काही गोष्टी. आता तुम्ही म्हणत असेल की साहेब तुम्हाला माहिती असेल सांगा ना, परंतु मंडळ जोपर्यंत जाहीर करत नाही तोपर्यंत आपण सांगणं हे उचित नसतं. कधीही शासकीय कार्यालयामधून एखादी गोष्ट जर बाहेर नाही गेली तर ते आपण समजले तर कधीही कोणीही सांगू नये ते. हां, आमच्यामध्ये जे काही समोरासमोर भेटला तर ते त्यामध्ये चर्चेमध्ये होते, परंतु ते आपण जाहीर नाही करू शकत, प्रसारित नाही करू शकत त्या गोष्टीला. लवकरच सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष त्या पद्धतीने नोटिफिकेशन काढतील आणि त्याचीही माहिती आपल्या सर्वांना येतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.